श्री स्वामी समर्थ. आम्ही आलो आहोत लालबागला गणपती बघायला. हे बघा लालबागचा मेन गेट. माधुरी हत्तीचं डेकोरेशन केलं यावर्षी, खूप छान वाटत होतं. ब्रिजवरूनच दिसत होतं, खालून काहीच दिसत नाही. ब्रिजवर खूप लोक थांबून फोटो वगैरे काढत होते. आम्ही पण थोडा वेळ थांबलो. बघा, छान वाटते डेकोरेशन माधुरी हत्ती. आम्ही पण थांबून फोटो काढले. साईनी आणि त्याच्या पप्पांनी फोटो काढला, मग साईनी आणि मी काढला. नंतर तिथून आम्ही रंगाळी बदक चाळ इथं आलो. इथे माझ्या मावस सासूबाई राहतात, बाजूलाच राहतात. तर बोलो इथं पण गणपतीचं दर्शन घ्यावा. इथे काहीच गर्दी नाही होती, थोडीशी गर्दी होती, आरती चालू होती,
पण एवढी नव्हती.
पण एवढी नव्हती. इथे पण खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
मला खूप आवडलं.
छान वाटतंय बघायला, डेकोरेशन छान आहे. आरती चालू होती म्हणून थांबलो आम्ही थोडा वेळ. मी बघत होते गणपतीचा चेहरा बघायला भेटतो का, म्हणून थोडी थोडी पुढे जात होते मी.
नाही भेटलं.
हां, शेवटी बघा मला थोडासा चेहरा बघायला भेटला गणपतीचा. थोडा वेळ थांबलो. आम्हाला मावशीच्या घरी जायचं होतं यांच्या. बघा, म्हणून थोडंसं पुढं जाऊन बघितलं मी, गणपती दिसले मला. तिथून पाया पडून आम्ही निघालो आणि माझ्या सासूबाईंच्या घरी आलो, यांच्या मावशीच्या घरी. त्यांनी पण खूप छान डेकोरेशन केलं होतं.
ते आहे माझ्या.
ते दरवर्षी मकर घरीच बनवतात माझे दीर. हे बघा, या माझ्या जाऊबाई, या पण दोघी जाऊबाई आहे. या मोठ्या जाऊबाई, हा त्यांचा मुलगा,
साई,
हा साई, त्याचे पप्पा, हे माझे दीर.
आणि आम्ही तिथून पण गेलो.
मग आम्ही इथे गणपतीचे दर्शन वगैरे घेतलं. गणपतीला कंठी आणली होती, कंठी घातली यांनी. जोडीने पाया वगैरे पडलो, बसून थोडा प्रसाद वगैरे खाल्ला. जाऊबाईंनी प्रसाद दिला होता. आणि निघणार तर बघा, हे चिल्ड्रन पार्टी बघा कसे बाय करतात ते आम्हाला, सीता आणि गीता. तिथून निघलो, चिंतामणीकडे आलो. बोलो चिंतामणीचा गणपती तरी बघायला भेटेल, पण चिंतामणीला पण खूप गर्दी होती, खूप मोठी लाईन होती. आज पहिलाच दिवस एवढी गर्दी होती. नंतर मी बघा, मी नुसतं फेरीवाल्यांकच बघत होते, काय भेटतं काय नाही भेटत. या भैया का ब्रेसलेट होते पायात घालायचे. या भैया का सर्व पितळाच्या वस्तू होत्या, अंगठी, चैन, दिवे, वाट्या लोट्या होतं काहीतरी. हे क्लिप मला खूप आवडलेले, मुलीसाठी घेत होते, पण खूप महाग होते. भैया 100 रुपये बोलत होता 4 क्लिपचे. ब्रेसलेट पण खूप छान छान होते. हे ब्रेसलेट पण छान होते, 100 रुपये प्राईस. क्वालिटी पण चांगली होती, पण खूप महाग होते. हा क्लिप मला खूप आवडलेला. नंतर साईला भूक लागली म्हणून आम्ही पानपुरी खायला थांबलो. भैयाला बोललो शेवपुरी दे म्हणून.
मला बोलला.
भैयाने छान शेवपुरी बनवून दिली आम्हाला. नंतर साईने आणि त्याच्या पप्पांनी खाल्ली. साईला विचारलं मी, साई छान आहे का पुरी? साई बोलला छान आहे. नंतर त्याच्या पप्पांनी खाऊन बघितली, पप्पा पण बोलले छान आहे. मग बोलले मी पण खाऊन बघावं कशी आहे. मी पण एक खाल्ली. मला लालबागचं दर्शन नाही झालं, पण लालबागचा प्रसाद भेटला मला. ही आमची माऊ बघा कशी बसली. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.